जय शिवराय मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना म्हणजे ॲग्रिस्टॅक ही अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत दोन कोटी त्रेसष्ट लाख एवढ्या निधीसाठी मंजुरी देण्यात आली. म्हणजे ज्या काय योजना असेल महत्त्वपूर्ण योजना ह्या ॲग्रिस्टॅकच्या माध्यमातून राज्यातील किंवा देशातील सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत आणि याच्याच अंतर्गत तुम्हाला फार्मर I D काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे कार्ड काढलं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, आता जवळपास तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांनी या कार्डासाठी नोंदणी केली होती. पूर्वी जर पाहिलं असाल तर फक्त जे काय फार्मरच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करणं चालू होतं आणि त्या ठिकाणी जवळपास दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांनी आपली नोंदणी पूर्ण केली होती आणि त्याच्यानंतर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून सुद्धा ही मोहीम राबवली जात होती आणि याच्या अंतर्गत जवळपास वीस ते तीस टक्के शेतकऱ्यांनी हे कार्ड काढले होते आणि आता सी एस सी केंद्राच्या माध्यमातून सुद्धा हे कार्ड काढणं चालू आहे आणि याच्या अंतर्गत जवळपास चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांनी आपले कार्ड काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या आणि याच्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून हे कार्ड नेमकं तुम्हाला कधी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे कार्ड काढणं म्हणजे तुमच्या सातबाराला आधार लिंक करणं आणि ही सातबाराला तुमच्या आधार लिंक केल्याच्या नंतर तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई असेल, त्याच्यानंतर डी बी टीच्या माध्यमातून देण्यात येणार जे काय महत्त्वपूर्ण योजना असेल, नमो शेतकरी असेल, त्याच्यानंतर pm kisan असेल आणि सातबाराच्या निगडीत जे काय महत्त्वपूर्ण योजना असेल तर या संपूर्ण योजनाचा लाभ तुम्हाला या कार्डाच्या सहाय्याने देण्यात येणार आहे. आणि हे कार्ड नेमकं कधी मिळणार आहे तर मित्रांनो, हे कार्ड मिळण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन करत असता तर त्यावेळेस तुम्हाला दोन प्रकारचे पर्याय दिले असतात. त्याच्यामध्ये एक तर ॲग्रिकल्चरला तुमचं ते कार्ड पाठवलं जाईल किंवा त्याच्यानंतर रेव्हेन्यू सर्कल अर्थात तहसील कार्यालय हे तुमचं कार्ड पाठवलं जाईल आणि तिथून तुमच्या कार्डाला मंजुरी देण्यात येत असते. ज्या शेतकऱ्यांनी हे कार्ड काढत असताना रेव्हेन्यू सर्कलला अप्रुव्हलसाठी मंजुरी दिली असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांचे कार्ड या ठिकाणी अप्रुव्हल होताना दिसत आहे. जवळपास धाराशिव जिल्ह्यामधील धाराशिव जिल्ह्यामधील बहुतांश शेतकऱ्यांचे हे कार्ड त्या ठिकाणी अप्रुव्हल झाले आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी तिथून कार्ड डाउनलोड केले आहेत. आणि याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला हे कार्ड पाठवलं होतं तर अशा सर्व शेतकऱ्यांचे कार्ड या ठिकाणी पेंडिंग आहे. आता हे पेंडिंग दाखवण्याचं कारण असं आहे की कृषी वाल्यांचं म्हणणं होतं की हे जेवढे काय कार्ड असेल ते कार्ड आम्ही मोबाईलच्या सहाय्याने काढू शकत नाही, त्याच्यामुळं आम्हाला लॅपटॉप द्या अशा प्रकारची मागणी केली होती आणि या मागणीच्या माध्यमातून सरकार त्याच्या त्याच्यासाठी सकारात्मक आहे, परंतु जवळपास या प्रोसेसला एक ते दोन महिने लागू शकतात. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं जे काय अप्रुव्हलसाठी पाठवलं होतं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला तर त्यांना वेळ लागू शकतो आणि ज्या शेतकऱ्यांनी रेव्हेन्यू सर्कल अर्थातच महसूल मंडळाला कार्ड अप्रुव्हलसाठी पाठवलं होतं तर अशा सर्व शेतकऱ्यांनी कार्ड या ठिकाणी अपलोड होत आहेत. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली स्टेटस चेक करा. नेमकं हे स्टेटस कसं चेक करायचं याच्या संदर्भातसुद्धा मी आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून ती तुम्हाला माहिती देणार आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.